या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा आपले पालकत्व स्वीकारले आदरणीय दादा, आदरणीय रणजितदादा मोहिते पाटील साहेब, आदरणीय बाबासाहेब शेतकरी संघटनेचे नेते, त्याचबरोबर दीपकदादा पवार, अर्जुनदादा मोहिते पाटील साहेब, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर या तिन्ही विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी आलेले तरुण मित्र, शेतकरी बांधवांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. हा खरा अर्थानं दादा, आदरणीय दादा, हा दुष्काळ आहे. हा दुष्काळ हा नियोजनाच्या अभावामुळे आहे म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याची कारणं वेगवेगळी असू शकतील. ब्रिटिश काळातली आपली 77 मायनरची जी गेजपट्टी होती, ती गेजपट्टीच काढून नेण्याचं महापाप इथल्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे सांगोला ब्रँच आपली बाबासाहेब 300नं चालणं गरजेचं होतं. दीपकराव, आपली भाळवणी डिपो आणि भाळवणी क्रमांक 1 आणि भाळवणी क्रमांक 2 हे 150नं चालणं गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी 91 गारडे असेल, भाळवणी शाखा क्रमांक 1 असेल, भाळवणी शाखा क्रमांक 2 असेल, वेळापूर सेक्शन असेल, त्याचबरोबर सांगोला सेक्शन 321नं चालणं गरजेचं होतं. असा कुठलाही अभाव, नियोजनाचा अभाव या गेज 77 मैलावरच्या गेजपट्टीमुळे झालेला आहे, जी इंग्रजांच्या ब्रिटिश काळाच्या राजवटीमध्ये ही गेजपट्टी खऱ्या अर्थानं तीन तालुक्याला डिस्ट्रीब्यूट किती पाणी होतं ह्याचा अंदाज सांगणारी गेजपट्टी होती. ती गेजपट्टीच आता 77 मैलावर नाही. ह्याचा अभ्यास यातील जाधव कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालव्याचे, त्याचबरोबर पासलकर असतील, त्या ठिकाणचे म्हैसकर साहेब असतील दादा, त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं मानवनिर्मित दुष्काळ जसं म्हणतो आपण, नियोजनाचा अभाव असल्यामुळे शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, याची फार मोठी खंत आज या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून सांगोला तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, यांना या नियोजनाच्या अभावामुळं मग एसी असतील, कार्यकारी अभियंता असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, त्यांचे जीई असतील, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जो घाट घातलेला आहे. आणि आता दादा, मला थोडंसं प्रक्षोभण बोलायचं होतं, परंतु आपल्या सूचनेचं या ठिकाणी उल्लंघन करणार नाही किंवा आपापल्या शेतकऱ्यामध्ये वाद नकोत किंवा माळशिरस तालुक्यातला शेतकरी असेल, पंढरपूर तालुक्यातला असेल, सांगोला तालुक्यातला असेल, या ठिकाणी नियोजन होणं काळाची गरज आहे. तुम्ही आत्ता या ठिकाणी मला आकडेवारी अधिकाऱ्यांचं आलेलं पत्र वाचून दाखवलं. येणाऱ्या भविष्यकाळात येणाऱ्या पालख्या असतील, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल, तुकाराम महाराजांची पालखी असेल, यांना राखीव कोटा सध्या दादा निरा भाटघरमध्ये माझ्या मते 1.75 TMC पाणी शिल्लक आहे. मी आत्ताच आपल्याकडून या ठिकाणी वाचत असताना मी त्याचा अभ्यास केला दादा, परंतु कागदावर जरी असेल परंतु या ठिकाणी 100% शेतकऱ्यांचं जिरवायचं काम या नियोजनाच्या अधिकाऱ्यांनी केले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून मी पाण्याला आपल्या 10 तारखेला काल पत्र निघालं, पत्र निघू द्या काय जनतेपुढं जनतेच्या रेट्या पुढं शासन सुद्धा झुकतं हे आपण नवीन सांगायची गरज नाही. आणि म्हणून आता तुम्ही आमच्या सर्वांचं नेतृत्व करावं. आमचं शिवसेनेचं नेतृत्व असते जाळपोळ करणे, अधिकाऱ्याला पेटवणे, गाड्या पेटवणे, असलं आमचं नियोजन असतं, तुम्हाला माहित आहे. असलं काय तर अचानक भयानक करावं लागणार दादा, त्याला तुम्ही आमच्याबरोबर असावं लागणार. अचानक पार्टी भयानक प्रोग्राम करून टाकायचा. माझ्या 5-7 गुन्हे आहेत NRBC. मी चाक दादा घरला घेऊन गेलतो वाळवणी 91 सेक्शनची गुन्हे लय आहेत. मी तुमच्याकडे माळशिरसला 2-3 गुन्हे माझ्यावर आहेत निरा उजवा कालव्याचे पंढरपूर तालुक्यातले. आदरणीय दादा त्यांनी माझ्यावर गुन्हा टाकला, मी बी त्यांच्या जाऊन गांजा लावला आणि गांजाचा फोटो काढून डेप्युटी इंजिनियर गुन्हा दाखल केला. आणि हा अभाव आपला नाही दादा, भाषणातून यांनी सांगोला तालुक्यात सांगितलंय, पंढरपूर तालुक्यात सांगितलंय, माळशिरस तालुक्यात सांगितलंय, त्यांनी अपप्रचार केलाय. आणि असं असताना हाताची शाय अजून वाळली नाही तरी यांनी कटकारस्थान केलेलं हे आमच्या पण लक्षात येते. हाताची शाय अजून सर्वसामान्य ह्या 3 तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची, युवकांची आणि सर्व मतदार राजांची या ठिकाणी अजून शाय वाळेल नसताना हे जे कटकारस्थान केलं हे पण आम्हाला ध्यानात येत आहे दादा. हे मुद्दाम झालेलं नियोजन आहे. कालवा फुटतो काय, काय खेकड्यात काय त्या कालव्यात. एक मंत्री म्हणला होता खेकड्यान धरून बोलतो. असं असताना त्या ठिकाणी आता दीपक दादांनी सांगितलं, त्या आपल्या माळशिरस तालुक्यातल्या डॉक्टरनी सांगितलं, परंतु आता भविष्यात आपल्याला राज्य शासनाला जर गुडघे टेकवायचं असतील, अधिकाऱ्याला गुडघे टेकवायचं असेल तर भयानक आंदोलन या ठिकाणी 3 तालुक्यातनं पुकारावं लागणार आहे आणि तुम्हाला नेतृत्व करावं लागणार आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. कारण शेतकरी आता जर शेतकरी बिघडला, हा उद्रेक जसा तुमच्या निवडणुकीच्या टायमाला झाला होता तो त्याच्याहून किंबहुना जास्त उद्रेक आता होणार आहे. कारण आमच्या जीवनामरणाचा हा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज आमचा पंढरपूर तालुक्यातल्या एक देवण दादा अजून काढायला नाही, डिपोर काढायला नाही, एक शाखा क्रमांक 1 2 वेळापूर असेल, सांगोल तालुका असेल, आणि अगोदरच्या आमदारांनी आता शेतकरी संघटने नेते आता बोलले की प्रचाराचा सुद्धा मुद्दा त्यांनी या ठिकाणी घेतला होता की आता पाणी मिळणार नाही, आता माळशिरस तालुका म्हणजे भांडणं लावायचं महापाप या ठिकाणी करत, म्हणजे हा पूर्वनियोजित कट होता का असा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे का नाही सांगा तुम्ही.
तुमच्या मनात प्रश्न आहे का नाही? आहे. तर आता दादा ह्या ठिकाणी तुम्हाला आमचं नेतृत्व सर्वसामान्य शेतकरी जर तीन तालुक्याचं करावं लागणार नाही. त्या ठिकाणी दांडकं मोर्चा असेल, त्या ठिकाणी घेराव आंदोलन असू द्या, ज्या सूचना तुम्ही द्याल, घेराव असेल, दांडकं मोर्चा असेल, मशाल मोर्चा असेल, सर्वसामान्य आपण काय भूमिका घ्यायची हे दादांना सांगावं लागणार आहे. आपण दांडकं मोर्चा दादा या ठिकाणी काढावं लागणार आहे, रुमणं मोर्चा या ठिकाणी काढावं लागणार आहे. म्हणजे आमच्या ठाकरी भाषेतच सांगावं लागतं, रुमणं चांगलं असते दादा. अधिकाऱ्यांनी अभाव केलेला त्यांना सटके द्यायचे, तोंडाला कांदा लावायचा आणि परत शुद्धीवर आणून दांडकं लावायचं. असाच कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला भविष्यात करावा लागणार आहे. आणि तुम्हाला कायमस्वरूपी आमचं ह्या तिन्ही चारही तालुक्याचं फलटण सहित पालकत्व स्वीकारावं लागणार आहे अशी विनंती करतो. आंदोलनाची दिशा आपल्याला आत्ता ठरवावं लागणार आहे. हा जनप्रक्षोभ आहे आणि आंदोलनाची दिशा ठरवल्याशिवाय आता उठायचं नाही. दादा, मी तुम्हाला विनंती करणार आहे, तुम्ही आमचं नेतृत्व करा. गाड्या किती बी लागू द्या, शेतकरी किती बी लागू द्या, 1 लाख शेतकरी त्या ठिकाणी फलटणला गोळा होतील. भविष्यात परत त्यांची तलप, पाणी फोडायची आणि खाली वाटोळ करायची तलप आता तर आपण या ठिकाणी जिरवलीच आहे. भविष्य काळात सुद्धा आपल्याला त्यांची जिरवायची असेल तर दादा 1 लाख शेतकऱ्यांचा मोर्चा निरा उजवा कालव्याच्या कार्यकर्त्यांच्या ऑफिस समोर त्या ठिकाणी न्यावावा अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि नेतृत्व आपण करावं, जे सूचना द्याल ते मान्य असतील, पण शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आपण घ्यावा अशी कळकळीची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.